नमस्कार. तर कोजागिरी पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कोजागिरी पौर्णिमेनिमित्त आज आपण आलेलो आहोत मेंढापूर येथील माळावर असणारे अंबिका देवीच्या मंदिराला दर्शन घेण्यासाठी. तर इथे समोर पाहू शकता, मंदिराच्या परिसरात सगळीकडे वातावरण भक्तिमय झालेले आहे आणि मेंढापूर मधील माळावर हे अंबिका देवीचं सुंदर असं मंदिर आहे. तर इथे साधारण 5 गावचे लोक या देवीचं दर्शनासाठी येतात, त्यामुळे इथे भरपूर गर्दी असते. तर खरातवाडी, जाधववाडी, चिलाईवाडी, पांढरीवाडी आणि मेंढापूर असे 5 गावचे लोक या देवीच्या दर्शनासाठी येतात. तर चला आता आपण दर्शन घेऊया देवीचे.
चला झाले, चला
काय हो?
चला झाले, चला चला बाहेर.
तर देवीचे दर्शन घेतल्यानंतर ना फॅमिलीसोबत मस्त गप्पा गोष्टी करत आणि निसर्गाच्या सानिध्यात जेवणाचा रुचकर अशा जेवणाचा आस्वाद घेतलेला आहे. तर हे सुख शब्दात न सांगण्यासारखं आहे, खरंच खूप छान वाटतं. आणि लहानपणापासून मला कोजागिरी पौर्णिमा खूप आवडते, कारण या दिवशी सर्वजण मिळून एकत्र येऊन देवीचे दर्शन घेतात. त्यानंतरनं सर्व फॅमिली मेंबर एकत्र बसून मस्त असा जेवणाचा माळावर बसून अजून असा आनंद घेतात. तर खूप छान वाटतं. आणि
घ्या 20 रुपयाला, ऍपल कटर घ्या 20 रुपयाला. या या सेटकडे या. बाजारामध्ये 40 ते 50 रुपये किमतीच्या वस्तू फक्त 20 रुपये मध्ये खरेदी करा.
देवीच्या दरबारातून जे आपण बच्चे कंपनीसाठी खेळणी घेतलेले आहेत, तर त्यासाठी हे एकमेकांसोबत खोड्या करत आहेत. तर इथे बसलेल्या सर्व आज्या त्यांना समजूत काढत आहेत. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण भक्तीत तल्लीन होऊन पोत खेळणारे भक्त पाहिले, त्यानंतरनं देवीचे दर्शन घेतले आणि फॅमिलीसोबत मस्त असा जेवणाचा आस्वाद घेतला, सोबतच आसपासचा निसर्गरम्य परिसर पाहिला. तर आत्ता आपण चाललेलो आहोत घरी. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.